घराच्या बाहेर निघाल्यावर मोबाईलवर बोलतात, बरोबर? त्यांना असं वाटते मी त्यांच्या मित्रांना काही बोलणार. आता कशावरून मित्रासोबत बोलतात की गर्लफ्रेंडसोबत बोलतात, मग याच्याचमुळे ना वाद होतात नवरा बायकोत वगैरे, बरोबर? की बाबा बोल एक्स्ट्रा अफेअर असलं, काही घेणं घेणं असलं,
काय म्हणणं काय माहिती लपले आहे.
वा वा.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मी गावावरून आलो आणि सर्व काम पडलेले होते, कामं वगैरे आवरले मी. आता संध्याकाळ झाली, दिवाबत्ती सर्व. आता पीठ लागलं बाबा, पिंपल बघा ना किती मोठा आला. तर असो, गणेशजीची एक सवय एवढी वाईट आहे मी तुम्हाला सांगते. मी आता त्यांना दूध वगैरे आणायला पाठवलं, ठीक आहे. आता असं आहे, माणूस मार्केटमध्ये गेल्यानंतर अजून आठवण येते आपल्याला घरातली एखादी वस्तू की ती आणायची होती म्हणून. आता मी गेल्या दहा ते पंधरा मिनटं झाले फोनवर वन फोनवर फोन लावत आहे, बिझी बिझी बिझी. म्हणजे एवढं घाबरतात की काय मला, की मित्रांना फोन करायचा असेल, कोणालाही फोन करायचा असेल, माझ्यासमोर करत नाही. एक तर टेरेसवर वर जातात बोलायला, एक तर मग घराच्या बाहेर निघाल्यावर मोबाईलवर बोलतात, बरोबर? त्यांना असं वाटते मी त्यांच्या मित्रांना काही बोलणार. आता कशावरून मित्रासोबत बोलतात की गर्लफ्रेंडसोबत बोलतात, मग याच्याचमुळे ना वाद होतात नवरा बायकोत वगैरे, बरोबर? की बाबा बोलायचं आहे तर बायकोसमोर तुम्ही बोलू शकता ना, बाहेर कशाला जाऊन. आता येऊच द्या त्यांना, मग सांगते मी. तोपर्यंत भाजी वगैरे करून घेते मी. बघ इथं कणिक लावलेली आहे, इथं मिक्स भाजी वगैरे मी आता करणार आहे. तर बघा आता त्यांची मजा घेते आता आल्याबरोबर तुमच्यासमोर. अहो ना, सांगत नाही काही नाही, त्यांना वाटते की बस आम्ही रिकाम चोट जाऊ. तळ मोहरी तळतळलेली आहे. हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे की नवरा बायकोचं नातं कसं खूप हे असते आणि आमच्यामध्ये भरपूर वादविवाद होतात. त्याच्यामुळे मला असं वाटते की गणेशजी जेव्हा घरात असतात ना तेव्हा त्यांनी घरातच कॉलवर याच्यावर बोलायचं. आता नेमकं त्यांना मी दूध आणण्यासाठी बाहेर पाठवलं होतं आणि बाहेर पाठवल्यानंतर मला आठवण आलं की बाबा घरात मेथी वगैरे नाही आहे, कारण माझी तब्येत जास्तीत जास्त खराब आहे आणि हिमोग्लोबिनची वगैरे कमतरता असल्यामुळे डॉक्टरनी मला सलाद वगैरे जास्तीत जास्त खायला सांगितलेलं आहे. तर अचानकच मला आठवण आली होती की बाबा आपल्याला मेथी वगैरे आणायची आहे. तर मी बघितलं तर गणेशजीचा पंधरा ते वीस मिनटं फोन बिझी होता, त्याच्यामुळे मी प्रचंड अशी संतापली होती. तर इथं मी मसाला वगैरे तयार करून घेतला होता, जिरं मोहरीचा तडका दिला, ज्या मसाला टाकला आणि मस्तपैकी एक बटाटा, दोन बटाटे, गोबी आणि मटारच्या शेंगा वगैरे मिक्स करून घेतल्या. आणि मसाला वगैरे लाल झाल्यानंतर त्याच्यात मी तिखट, मीठ, हळद आणि दवे का दिव्य मसाला यूज करत असते. जसेही मी भाजीला फोडणी देत होती ना तशी मला असं वाटत होते की नवऱ्याला पण फोडणी द्याव, परंतु ते माझ्या हातात नव्हतं. नंतर झाला गणेशजीचं आगमन.
तुम्हाला बाहेर गेल्यावर कोणाला फोन लावता तुम्ही?
मग
कुठं आहे?
बाहेर तुम्ही गेले, तुम्हाला मी फोन लावला तर तुमचा फोन व्यस्त व्यस्त होता. तू अभ्यास कर.
इकडे ये.
कुठं आहे?
ये रे इकडे स्वराज. स्वराज.
काहून खोटं बोलायला लावता? दाखवू का मोबाईल आता? दाखवा मोबाईल.
एक लावला बा त्या आमच्या, बस त्याच्या बाद नाही लावला. ते इथपर्यंत इथपर्यंत
चल आपण खेळू ना, खेळू ना.
दहा मिनिटं फोन वेटिंगवर होता तुमचा. खोटं कमी बोलायचं माझ्या संग. तुम्हाला का कोणासोबत बोलायला मने करेल आहे का? मी खोटे फोन असले ना तो माणूस बाहेर जाऊन लावते. चोरीचं लपीचं असलं, एकटा एक्स्ट्रा अफेअर असलं, काही घेणं घेणं असलं.
हो. काय म्हणणं काय माहिती लपडे आहे.
मग भरपूर खरं खोटं मी त्यांना सुनावलं. नंतर मला त्यांनी, तुम्हाला माहीत आहे नवऱ्याकडे पुरावे भरपूर हजर असतात. नंतर त्यांनी मला सांगितलं मी कोणाकोणासोबत बोललो आणि कोणाकोणासोबत नाही. त्यातला एक काल ज्या दादाला आम्ही गाडीचं काम दिलेलं आहे त्याच्यासोबतच ते पाच ते दहा मिनटं बोलले. त्यांनी तिथं गेले, त्यांच्या गाडीवर गेले, ते गाडी वगैरे बघितली आणि गाडीचं काम कधी होणार हे ते विचारपूस करून आले. नंतर डेअरीवरचं दूध घेतलं आणि नंतर त्याच्या एका एक मित्राचा अजून कॉल आला होता, त्यांच्यासोबत बोलत बोलत ते घरी आली. या वेळात त्यांनी हे बघितलंच नाही की आपली बायको आपल्याला कॉल करत होती. तर अशा पद्धतीने आपल्याला कसं आहे, भांडणं झाल्यानंतर बायकोच्या मनात तोच डाऊट येतो की माझा नवरा कोणासोबत बोलत असेल का. परंतु ते म्हणतात तू एवढं काही माझ्यासोबत आज अशी वागत आहे, त्याच्यामुळे कोणाची तरी हिंमत होणार नाही की ते माझ्यासोबत बोलतील. चला कैदी नंबर वन सेवन सेवन जेवण करायला. आणि आमच्यात भरपूर वादविवाद झाला, त्याच्यामुळे त्यांना असा रागही आला होता आणि ते शेवटी राग राग गेले आणि एक कोपरा धरून बसले. त्या वेळात मी भाजी फोडणी म्हणजे भाजी शिजू घातली, त्याच्यानंतर पोळ्या वगैरे टाकून घेतल्या. पोळ्या टाकून घेतल्यानंतर मी गॅस ओटा संपूर्ण आवरून घेतला. गॅस ओटा आवरून घेतला आणि स्वराजला आधी खाऊ घातले. स्वराजला खाऊ घातल्यानंतर मी स्वराला पण बोलले की जेवण वगैरे करून घे. एक तर आम्ही नागपूरला गेलो होतो, स्वराजची एक्झाम होती तिथं स्वराला घेऊन, त्याच्यामुळे प्रवासात आम्ही भरपूर थकलो होतो. असं वाटत होतं की लवकर लवकर जेवण करायचं आणि झोपून राहायचं. आणि गणेशजींना मी ते बोलली, त्याच्यामुळे म-, त्यांना वाईट वाटलं. फक्त माझं एवढंच म्हणणं होतं की बाबा बायकोचा कॉल आल्यानंतर नवऱ्याने रिसीव्ह करायला हवा. तुम्ही पण सांगा, तुमचा जर एखादा वेळ तुम्ही कॉल लावत आहे, नवरा जर उचलत नसणार आहे तर तुम्हाला पण राग येतो ना. शेवटी मग गणेशजीला मी सॉरी बोलले, त्यांनी पण मला सॉरी बोललो आणि मी-, आम्ही आता इथं करणार आहे जेवण. तर तुम्ही पण या आमच्यासोबत जेवण करायला. तुमचं एवढ्या दिवस प्रेम कुठे गायब होतं?
कायचं प्रेम?
नाही तुमचं लय आता व्हिडिओत प्रेम उतू चाललं, नाचून आले उडून आले, कधी तुम्हाला हसमुख पोळी पाहिजे, तुम्हाला अशी पाहिजे तशी पाहिजे.
मग कशी पाहिजे तोंडासारखी?
आ काय काय
मग कशी पाहिजे तोंडासारखी?
मग तोंडासारखीच देतो मी. मी इकडे बोलून राहिले, मोबाईल इकडे चालू आहे. हा
मग
मग
मोबाईल चालवायचं मग मला का?
टीव्ही बंद कर का.
एवढा मोठा दहा फूटचा सहा फूटचा माणूस नाही ऐकत, ते लेकरीकडून काय अपेक्षा ठेवता? तुम्हाला तर उठता बसता बोलतो तरी सुधरत नाही. होणार स्वराज? या घरात कामाचा माणूस फक्त माझा स्वराज आहे पा. अरे तुझ्या बापाले असं निर्मात भिजू घातलं की असं काळं क्षार पाणी निघते. हो काव रे, कोणाचा फोन होता सांगता काय?
जाय तिचा मोबाईल पाहून घेईन, फालतू भेजा नको खाऊ. देईन कानाखाली.
देऊन दाखवा बरं.
हा आवाज आला पाहिजे का?
हाव,
हा, कारण ऐकू येईन पण दोन चार आठ दिवस.
माझ्याकडून दोन लेकरं आहेत म्हटलं, तुमच्याकडून कोण आहे?
मी पप्पाच्या इकडून नाव.
मला कोणतीच नाही पाहिजे, मी बरोबर एकटाच काफी आहे.
म्हणून तर ते एक बाई म्हणते तुझ्या नवऱ्याला इतकं प्रेम होऊन आलं, इतके दिवस तुझ्या नवऱ्याचं प्रेम कुठे गायब होतं?
शिवाजी महाराज.
मग द्या ना उत्तर.
तिच्याजवळ गेलतो मी म्हणून, तिच्याजवळ गेलतो ना मी म्हणून.
आ हो काय तिले प्रेम करायला गेलते काय? कायले बोलता बा? अजून लोक म्हणतील तुम्हाला लाज वाटते काय, तुम्ही असे बोलता.
लोक हां, मग लोकांना लाज वाटते का तुम्ही असे बोलता तर लोक बोलन ते ऐकून घ्या. आपण का गांधीजी आहे का?
तुम्ही कुठे हाकता गणेशजी?
मी शिवारात परसाकडे जातो, तुम्ही हाकायला जात
शिवारात परत साकडे आहे ना. पहिलचे लोक कुठे हागेल जात जात?
शिवारात.
बरं पहिलच्या बाया चुकल्या कशा करत जात? आ
मला नाही माहिती.
सांगा ना.
जात पळून देईन फालतू कायले.
चावली मी. बेल्ट लावला पप्पाले. हा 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 लावून दे माझं, चुपचाप बसा म्हणा, घालून दे. मैं हूँ बली भोली रे, मैं हूँ बरी भोली. तर असं आहे, आज आम्ही आलो गाऊ, नंतर झोपलो बाबा. झोपल्यानंतर मग स्वयंपाक पाणी केलं. आणि या माणसाला माहीत आहे का, मला डॉक्टरनं सांगितलं सकाळ संध्याकाळ सलाद खा, फ्रूट खा, हे खा ते खा. हा मग या माणसाला मी दुधा दूध आणायला पाठवलं.
उस्ती घे. काय काय
आ बरं, घराच्या बाहेर घराच्या बाहेर निघाल्यावरच कसे तुम्हाला कॉल येतात?
कॉलर गुंतून आला मला हा.
कसा तुमचा बिजी मोबाईल होते? हा रे स्वराज,
हाव.
बरोबर आहे. आपण लावून पाहिला होता ना, मम्मी सोबत बोलत होते का म्हणा,
हा. घालून देतो.
घालून देतो. म्हणून मला या माणसाचा लय राग येते.
हे बूट दाखव बूट.
आणि काही म्हटलं की म्हणते माझ्या गर्लफ्रेंडचा फोन होता. नॉनसेन्स नॉनसेन्स नॉनसेन्स. हड्ड्या खाऊन आले काय?
हम्म.
चला बरं गणेशजी, द्या मेडिसिन द्या. चला
जा लाईट बंद कर तिकडचे झोप.
स्वराचं लाईट बंद कर, चल झोपून राह. सकाळची शाळा, सकाळची नाही पण झोप नाही होत मग. चल, काल आम्ही गा गा कालपासून गा प्रवास प्रवास लय थकलो, आता लवकर झोपायचं आहे आम्हाला. तर चला, ब्लॉग आवडल्यास लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. भेटूया लवकर नवीन व्हिडिओमध्ये. आता गणेशजी आणि मी अजिबात भांडणं करणार नाही आहे, बरोबर गणेशजी? आणि केल्याशिवाय राहणार नाही आहे.
खट्ट.
लाईट बंद करते कळले. चल चला, बाय. भांडण किती काही झाली ते जेव्हा आपण समजा झोपतो ना, म्हणजे रात्री झोपण्याच्या अगोदर बाय नवरा बायकोतली भांडणं ही संपली पाहिजे आणि हॅपी एंडिंग झाला पाहिजे. तर इथं गणेशजी आणि स्वराज जबरदस्ती मला गोळ्या देण्याचा प्रयत्न करतोय. नंतर मी मेडिसिन घेतलेलं आहे. जसं मी स्वराजला जबरदस्ती मेडिसिन देतो तसाच तोसुद्धा मला जबरदस्ती मेडिसिन देतो.
घेतली ना, घेतली ना, घेतली ना, घेतली ना, घेतली ना गोळी.
तर आता आम्ही सगळेजण झोपत आहे. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. स्वस्थ राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.